Audio Jungle.
तिच्या घनकचरा प्रकल्पाबाबत ठाकरे शिवसेना आक्रमक झाले. नियम धाब्यावर बसवून प्रशासनानं प्रकल्प उभा केल्याचा आरोप केला. या प्रकरणी बेमुदत उपोषण करण्यात येत आहे.
नगरपंचायतने शासकीय धान्य गोदामाच्या शेजारी उभा केलेला घनकचरा प्रकल्प नागरिकाच्या आरोग्याला हानिकारक असल्याने तो इतरत्र स्थलांतरित करावा या मागणीसाठी उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आमचे मित्र सहकारी अमोल बिराजदार साहेब यांनी आमरण उपोषण अवलंबलेलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून प्रकृती बऱ्यापैकी स्थिर आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, या मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी सर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सक्षणाताई सलगर, अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुनील साळुंके, या तालुक्यातल्या जवळपास 20 ते 22 ग्रामपंचायतीने, सामाजिक संस्थांनी आत्तापर्यंत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. हा घनकचरा प्रकल्प अतिशय हानिकारक असून धान्य गोदामावरती त्याचा परिणाम होऊन या तालुक्यातल्या जवळपास 1,25,000 नागरिकाच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून अमोल बिराजदार साहेब या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा तर आहेच, परंतु प्रशासनाने त्यांच्या आरोग्याची काळजी घेत हे उपोषण लवकर सोडवण्यासाठी आणि हा घनकचरा प्रकल्प इतरत्र हलवण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलणं आवश्यक आहे. अन्यथा लोकभावनेचा उद्रेक होऊन उद्यापासून रस्ता रोको आंदोलन यासारखे मार्ग इथले नागरिक अवलंबतील. मला खात्री आहे, प्रशासन या बाबीचा निश्चितपणानं विचार करेल.